देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. नको ते चॉकलेट बिस्किट, समजून घ्या हो मला नीट. घरामध्ये बसून राहायचं नाही, पुस्तक पाटी हाती घ्यायची हाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय. उजेडाचा मार्ग दाखवा, शिक्षणाचं फळ चाखवा, काढा कुणीतरी तो उपाय, पाढे बोलण्याची लागली घाय. देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.
दिनांक 8 सप्टेंबर 2025, आजचा वार सोमवार.
डिम्पल, डिम्पल,
आज आपल्या शाळेमध्ये स्वयंशासन असल्यामुळे आमच्या सातवी आणि सहाव्या वर्गातील मुलं मुली शिक्षक आणि शिक्षिका बनून आलेल्या होत्या.
डिम्पल.
सर्वप्रथम आम्ही सर्व शिक्षक आणि विद्यार्थी मिळून प्रेयर परिपाठ घेतला आणि नंतर आम्ही सर्व शिक्षक डिजिटल रूममध्ये जाऊन आम्ही थोडीशी चर्चा केला आणि मी सर्व शिक्षकांची गट पाडून दिली आणि सर्व शिक्षक मग पहिल्या पिरियडसाठी प्रत्येक वर्गात गेले.
ए.
मी सुद्धा वर्गावर लक्ष ठेवण्यासाठी गेली. तर मी सर्वप्रथम पहिल्या वर्गात गेली. पहिल्या वर्गातले मुलं मुली इतका आरडाओरडा करत होते. आरडाओरडा करत असल्यामुळे मला फार त्रास झाला आणि मी मग पाचव्या सहाव्या वर्गात जाऊन बघितली. त्यानंतर मी जेवणानंतर अजून पहिल्या वर्गात गेली आणि त्यांना मी भोपळ्याची कविता वाचून सांगितली आणि तिची ॲक्शन सुद्धा सांगितली. ती कविता सांगताना मला फार आनंद झाला आणि मला सुद्धा वाटते की मी ज्या मुलांना शिकवली त्या मुलांना सुद्धा आनंद झाला असेल.
आणि त्यानंतर मी पहिल्या वर्गाला बाहेर घेऊन आली आणि त्यांची खेळं घेतली आणि मग त्यांना त्यांची PT घेतली. एवढे बोलून मी माझे दोन शब्द बंद करते.
आलेले आहोत. आम्ही सर्वात प्रथम सातव्या वर्गामध्ये गेले. सातव्या वर्गामध्ये गेल्यानंतर आम्ही प्रेझेंटी वगैरे घेतले. त्यानंतर आमच्या गपने टीचर वर्गामध्ये आल्या. त्यांनी आम्हाला सांगितले असं असं शिकवा म्हणून. त्यानंतर आम्ही तिसऱ्या आणि सहाव्या वर्गामध्ये गेले. सहाव्या वर्गामध्ये आम्ही हिंदी आणि मराठी हा विषय शिकवला. तिसऱ्या वर्गामध्ये मराठी हा विषय शिकवला. आज मला माहीत झाले की टीचर शिकवताना किती स्ट्रगल करतात.
शिक्षक बनलो होतो आणि मी सहाव्या वर्गामध्ये शिकवायला गेलती. सहाव्या वर्गामध्ये मी मॅथमॅटिक्स आणि सायन्स हा विषय शिकवला. मग शिकवल्यानंतर आम्ही पाचव्या वर्गामध्ये गेलो. पाचव्या वर्गामध्ये आम्ही लावण्या आणि मी इंग्लिश आणि हिंदी शिकवले. शिकवल्यानंतर आम्ही कविता, शब्द वगैरे सांगले. धन्यवाद.
लागली घाय, देवा मला शाळेत जायचं हाय, खूप खूप शिकून मोठं व्हायचं हाय.